नमस्कार. INDIA NEWS NETWORK. शिक्षक दिनानिमित्त महानगरपालिका मुलांची उर्दू शाळा क्रमांक 3मध्ये पारितोषिक वितरण. सोलापूर मंगळवार बाजार जोडभावी पेठ येथील महानगरपालिका मुलांची उर्दू शाळा क्रमांक 3मध्ये दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी शिक्षक दिन विशेष उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने SR foundation सामाजिक संघटना सोलापूरतर्फे अचानक शाळेला भेट देऊन शाळेला 5 कॅम्प्युटर देण्याचा शब्द दिला व तसेच शिक्षकांना ट्रॉफी देऊन मान सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रमुख पाहुणे म्हणून SR फाउंडेशनचे साहिल अजीज रामपुरे, सामाजिक कार्यकर्ता बाशाभाई शेख, फुरकान रामपुरे, मौलाना मुजम्मिल रामपुरे, अनवर हाफिसाब मुतवल्ली, सईद हाफिसाब, तोकीर दलाल, युनुसभाई शेख, साजिदभाई मर्चंट, सद्दामभाई शेख तसेच माजिद बागवान पत्रकार, क्राईम न्यूज महाराष्ट्र हेही उपस्थित होते. यावेळी साहिल अजीज रामपुरे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की, खऱ्या अर्थाने समाजाला घडवण्याचे कार्य शिक्षक करत असून आज अशा शिक्षकांची समाजाला खरी गरज आहे. त्यांच्या योगदानामुळे समाजामध्ये परिवर्तन घडू शकते. कार्यक्रमाच्या प्रस्तावना मुख्याध्यापिका महेजबीन मुल्ला मॅडम यांनी केली, तर सूत्रसंचालन नाझिया शेख यांनी केले. या कार्यक्रमात SMC camp शाळेच्या मुख्याध्यापिका तबस्सुम परवीन शेख मॅडम, इकरा इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापिका मर्जिना सय्यद मॅडम तसेच शिक्षक अफरोज बागवान सर, नाझिया शेख, मेहबूबी शेख, सनोबर शेख, शबनम नदाफ, अलमास पिरजादे आणि बालवाडी शिक्षिका बीबी हाजरा, सुनीता पवार यांना विशेष पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. या सन्मानामुळे शिक्षकांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटून आले आणि कार्यक्रमाला उपस्थित पाहुण्यांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. धन्यवाद. INDIA NEWS NETWORK.
हमारे स्कूल की जानिब से.